नमस्कार. आषाढ महिना आलेला आहे, त्याबद्दल मी एक कविता लिहिली आहे, ती वाचून दाखवते. आला आला आषाढ मास, मनी लागले माऊली भेटीचे वेद. आला आला आषाढ मास, मनी लागले माऊली भेटीचे वेद. लागला विठ्ठल नामाचा ध्यास, लागला विठ्ठल नामाचा ध्यास. भेटीची ओढ लागली जीवास, भेटीची ओढ लागली जीवास. कधी पाहीन डोळा सगुण रूपास, कधी पाहीन डोळा सगुण रूपास. आतुर मन संत भेटीस, आतुर मन संत भेटीस. विठ्ठल नाम आवडे मनास, विठ्ठल नाम आवडे मनास. वारीत आला पूर भक्तीस, वारीत आला पूर भक्तीस. विठ्ठल माझी माय, विठ्ठल माझा बाप, विठ्ठल माझी माय, विठ्ठल माझा बाप. दुसऱ्या नात्याची राहिली न आस, दुसऱ्या नात्याची राहिली न आस. माऊली भेटीची ओढ मनास, माऊली भेटीची ओढ मनास. न माहीत मला योग याग तप अष्टांग साधन, न माहीत मला योग याग तप अष्टांग साधन. भोळ्या भक्तीत माझ्या विठ्ठल शोधीन, भोळ्या भक्तीत माझ्या विठ्ठल शोधीन. अजामेळा वैकुंठा नेले, जनीसाठी पीठ दळियेले. नैवेद्य खाऊन नामा तोषविले, एकनाथा घरी पाणी भरियेले. गोपसख्यांसोबत काल्याचे भक्षण केले, मैत्रीस जागून सुदामा उद्धरिले. सख्यांचा सखा संतांचा रखवाला, सख्यांचा सखा संतांचा रखवाला. भक्तांचा पाठीराखा भावाचा भुकेला, भक्तांचा पाठीराखा भावाचा भुकेला. तात्काळ पावसी दिनांच्या हाकेला, तात्काळ पावसी दिनांच्या हाकेला. प्रेमाचा सागर संतांचे माहेर, प्रेमाचा सागर संतांचे माहेर. माऊली नामाचा हृदयी गजर, माऊली नामाचा हृदयी गजर. नित्य जपीन भक्तीचा ठेवा, नित्य जपीन भक्तीचा ठेवा. नामस्मरणी तल्लीन प्रत्येक क्षणा, नामस्मरणी तल्लीन प्रत्येक क्षणा. माऊली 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 माऊली.